उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस अकोला आले असता यांना 12 बलुतेदारांच्या विविध मागण्यांचे निवेदन श्री अनिल शिंदे, अकोला जिल्हा अध्यक्ष 12 बलुतेदार यांनी निवेदन देऊन सविस्तर चर्चा केली.
नमस्कार, मी अनिल शिंदे, राष्ट्रीय महासचिव, नॅशनल धोबी महासंघ, तसेच जिल्हाध्यक्ष बारा बलुतेदार महासंघ, अकोला जिल्हा. काल दिनांक 18 तारखेला आम्ही या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. 12 बलुतेदारांच्या विविध प्रश्नावर, प्रलंबित असलेल्या प्रश्नावर चर्चा करून ते प्रश्न सोडवण्यासाठी पुढच्या आठवड्यात माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंत्रालयात मिटिंग लावण्याचे तसे आश्वासन दिले. 12 बलुतेदारांचे अनेक प्रश्न आहेत. धोबी समाजाच्या आरक्षणाची फाईल राज्य सरकारच्या दरबारी केंद्राने पाठवलेल्या पत्राच्या बाबतीत पेंडिंग पडलेली आहे, त्यावर काम व्हावं, त्या फाईलचं उत्तर यांनी तात्काळ पाठवावं. नाभिक समाजाच्या आरक्षणाबद्दल बोलावं. केंद्राकडे रोहिणी आयोगाच्या शिफारशी तशा पेंडिंग पडलेल्या आहेत, त्या रोहिणी आयोगाच्या शिफारशी मंजूर करून त्यांना तात्काळ राज्यातल्या बारा बलुतेदार समाजाला न्याय द्यावा. आणि अशा अनेक मागण्या आमच्या 12 बलुतेदारांच्या प्रश्नाबद्दल आहेत. त्यासाठी पुढील आठवड्यात माननीय माजी आमदार बळीरामजी सिरस्कार यांच्या नेतृत्वात 12 बलुतेदारांच्या प्रश्नांसाठी ही मीटिंग लावण्यात येणार आहे. त्याच्यावर सविस्तर चर्चा होऊन 12 बलुतेदारांना आर्थिक मंडळ द्यावं ही अनेक दिवसाची प्रलंबित असलेली मागणी ती सुद्धा या विषयात चर्चेसाठी आपण घेणार आहेत. संत गाडगेबाबांना भारतरत्न द्यावं, त्यानंतर महात्मा फुलेंना भारतरत्न द्यावं. ओबीसीच्या प्रश्नावर सुद्धा त्यावर चर्चा होणार आहे. ओबीसीची नातनिहाय जनगणना झाली पाहिजे ही आमच्या खूप दिवसापासूनची ही मागणी आहे. या विषयावर सुद्धा तिथे चर्चा होणार आहे. आणि 12 बलुतेदारांना प्रत्येक महानगरपालिका, नगर परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, या हद्दीमध्ये त्यांना त्यांचे हक्काचे छोटेसे दुकानं बनवून त्यांच्या व्यवसायाला प्रोत्साहन मिळावं आणि एक प्रकारे 12 बलुतेदारांसाठी रोजगार उत्पन्न व्हावा यासाठी आपण हे सगळे मीटिंग मंत्रालयामध्ये लावणार आहेत. माननीय बळीरामजी सिरस्कारांच्या नेतृत्वात त्या मीटिंगमध्ये या समाजांना न्याय देण्यासाठी अथक प्रयत्न सुरू आहेत आणि या प्रयत्नामध्ये शासन आम्हाला 12 बलुतेदारांना त्याचे संविधानिक हक्क देईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
अनेक वर्षापासून ही आरक्षणाची लढाई आम्ही लढतो आहे. राज्य शासनाजवळ लढलो आहे. धोबी समाजाची फाईल राज्य शासनाकडून केंद्र शासनाकडे गेलेली आहे, परंतु नाभिक समाजाची फाईल अद्यापपर्यंत तयार झालेली नाही आणि त्यांच्या आरक्षणाबद्दल शासनानं अजूनही शासन गंभीर नाही. त्यासाठी आम्ही अनेक आंदोलनं सुद्धा केली. राज्याचे उपमुख्यमंत्री असतील, सामाजिक न्यायमंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील, यांनी या प्रश्नावर गंभीर व्हावं आणि राज्यातल्या बालाबुलुतेदारांचा जो गेल्या 50 वर्षापासून या देशातील अनेक पक्ष त्यांचा ज्या पद्धतीनं नुसता वापर करीत आहेत आणि त्यांचे संविधानिक हक्क त्यांना देत नाहीत, आता तरी त्यांचा संविधानिक हक्क त्यांना दिला गेला पाहिजे. नाहीतर आता बारा बलुतेदार आपली निर्णायक भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि बारा बलुतेदारांना आपण शासनाने किंवा कुठल्याही पक्षांनी अंडर एस्टिमेट करू नये. आजही या राज्यामध्ये बारा बलुतेदार 32 ते 33% पूर्ण राज्यामध्ये संख्येने आहे आणि तो त्याची ताकद यावेळी दाखवल्याशिवाय राहणार नाही. परंतु आम्ही शासनाला आमच्या संविधानिक अधिकार मागण्यासाठी हे आंदोलन आम्ही सुरूच ठेवणार आहे आणि जोपर्यंत या समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत शासन कोणाचे असो, सरकार कोणाचं येवो, पण ही लढाई आमची सुरू राहणार आहे.